नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Marathi Media चॅनलमध्ये. मित्रांनो, juni balbharati सहावी एकोणीसशे त्र्याऐंशी या पुस्तकामधून मी तुमच्यासमोर जो धडा वाचणार आहे त्याचं नाव आहे सुपारी बागेची सहल आणि याचे लेखक आहे श्रीना पेंडसे. सहलीस जायचे म्हणताच तुमची कोण धांदल व गडबड उडून जाते याचा तुम्हाला अनुभव आहे. शाळेतील मुलांच्या अशाच एका सहलीचे सुंदर वर्णन या पाठात केले गेले आहे. चला तर आपण वाचूया सुपारी बागेची सहल. दुर्गेश्वराच्या आसमंतात अनेक रम्य स्थळे आहेत, पण पिकते तिथे विकत नाही. पुण्या मुंबईकडील पाहुणा दुर्गेश्वराचे तीन मैल लांबीचे वाळवंट पाहून थक्क होतो. श्री केशवराज येथील निसर्गाचे रम्य भव्य स्वरूप पाहून आदराने नम्र बनतो, पण दुर्गेश्वराला याची दाद नाही. तांबडीचा गोड आणि भैरीचा कोंड यांच्याबरोबरमध्ये सर्वात उंच टेकाडावर सुपारी बाग आहे. सुपारी बाग म्हणजे दुर्गेश्वराची मिजास आहे. हरणेचा भुईकोट किल्ला, पलीकडचा जंजिरा आणि बत्ती याविषयी तिथल्या पंचक्रोशीला वाटणारे आकर्षण अलोट असते. ही तीनही स्थळे जवळजवळ आहेत आणि समभुज त्रिकोणाचे बिंदू शोभावेत अशी त्यांची स्थाने आहेत. इथे जायचे म्हणजे कस्टम ऑफिसरची परवानगी लागते. ही यातायात कोण करावी? मोठे माणसेसुद्धा इकडे क्वचितच फिरकतात, पण लहान मुलांना कोण नेणार? नेणार आमचे मास्तर नेणार. दापोलीचे गॅडनीचे चर्चही असेच पाहण्यासारखे स्थळ आहे. दरवर्षी आलटून पालटून आमचे मास्तर मुलांना घेऊन या ठिकाणी जाऊ लागले. रविवारी जायचे तर शनिवारपासून मुलांचा धुडगूस. भाकरी, पानगी, थालपीठ, पोहे काहीतरी द्यावे लागे. त्याच्याशी गूळ म्हणा, पिठले म्हणा लागेच. सुपारी बाग. त्या स्वर्गतुल्य स्थानाचे वर्णन म्या पामराने काय करावे? या स्थानाला सुपारी बाग हे नाव का प्राप्त झाले ते तिथे गेल्याबरोबर लक्षात येते. आमच्या पट्ट्यात साखरपेंडी गुळपेंडीकडील सुपारी आकार आणि गोडी याकरता नावाजली जाते, पण ही ऐट सुपारी बागेजवळ चालत नाही. तिथली झाडे पाहिली म्हणजे विस्मय, आदर यांनी मन भरून जाते. बागेच्या मध्यावर श्री केशवराजाचे देवस्थान आहे. इथे तर सौंदर्याचा कळस झालेला आहे. देवालयाचे काळपत्री चिऱ्याचे बांधकाम, दीपमाळा, काळवत्री दगडाचा काळा बोर श्री केशवराज, दणदणत येणारे पाटाचे पाणी, कोळथरच्या डोंगरापासून साखरपेंडीच्या खाडीपर्यंत टप्प्यात येणारे अरबी समुद्राचे भव्य दर्शन, हरणेचा शुभ्र दीपस्तंभ, निसर्ग आणि मानव यांच्या सहकार्याने तिथे यक्षभूमी निर्माण झाली आहे. पुनवेच्या प्रकाशात श्री केशवराजाचे वैभव तर अटकेपार जाते.
मधूनच लकाकणारा शांत गंभीर जलाशय, चंद्रप्रकाशाने न्हावून गेलेला शुभ्र दीपस्तंभ आणि खुद्द केशवराजाच्या परिसरात पसरलेले पावित्र्याचे शांततेचे वातावरण. फत्तराला सुद्धा काव्य श्रवण्यास लावण्याची दिव्य शक्ती या साऱ्या वातावरणातून ओसंडत असते. स्वर्गलोकात जाण्याची ही पाऊलवाट तर नव्हे, अशी कल्पना तेथील वातावरण पाहून मनात येते. मानवाची सारी दुःखे हिरावून त्याला अनंतात भरारा भराऱ्या घ्यायला लावणारे स्थान माझ्या पाहण्यात एकच आहे, श्री केशवराज. या यक्षभूमीवर सहल. नुसती बातमी कळताच मुले नाचू लागली. यात नवल काय? मोठी माणसेसुद्धा तसेच कारण घडल्याशिवाय जात नाही. त्या ठिकाणी ही चिमुरडी मुले जाणार होती. त्यांना झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मूर्तिमंत उमटला होता. गुरुवारची गोष्ट. सहल फक्त तीन दिवसांवर आली. मास्तर खुशीत होते. सर्व व्यवस्था झाली होती. व्यवस्था ती काय, पण जी काय थोडीफार होती ती झाली. सर्वांना जमायचे कुठे? केळीचे पाने द्रोण कोणी घ्यायचे? तांबडीच्या कोंडातून जायचे की भैरोबाच्या? सारे व्यवस्थित आखून झाले होते. आता फक्त एक काम उरले. त्यासंबंधी बायकोजवळ बोलणे कसे काढावे याचा विचार करत मास्तर झोपाळ्यावर बसले होते. म्हांबरीला त्यांनी पीठ दळायला सांगितले होतेच. आता फक्त बायकोला सांगायचे, रविवारी सकाळी पायलीच्या पानग्या लागतील म्हणून. ती बाया लावणार नाही हे त्यांना ठाऊक होते. पण पण म्हणूनच ते भिडावत होते. बायको पडवीचा केर काढायला म्हणून आली आणि मास्तरांना पाहताच तिला आठवण झाली. पानग्या शनिवारी चालतील का भाजून ठेवल्या तर? हां, म्हणजे तुला कोणी सांगितलं? म्हांबरीजवळ सांगायचं होतं ना. मी तिला नुसतं दळायला सांगितलं होतं. ते झालं आज. तू तर कमाल केलीस. कमाल कसली? हव्यात खऱ्या. अशा अशी काही चमत्कारिक स्वरात ती बोलली. घरातील संपत आलेल्या तांदळातून एक पायली नुसत्या पिठाकरता उचलताना तिच्या मनात जी भावना उठली त्याचे पूर्ण प्रतिबिंब त्या स्वरात उमटले होते. मास्तरांनी त्याच्याकडे कानाडोळा केला. त्यांना अजून बराच पल्ला गाठायचा होता. ही गोष्ट मनाला लावून कसे चालणार? पानग्याबरोबर झुणका आणि लसणाची चटणी मिळाली तर फक्कड काम होईल याची त्यांना खात्री होती. पण झुणक्याला काय काय लागेल याचा शाळेतून येताना त्यांनी आढावा घेतला आणि त्यांची खात्री झाली की कितीही फक्कड कामगिरी असली तरी ती पार पाडणे सोपे नव्हते. डाळीचे पीठ घरात होते, कांदे पण होते, पण गोडे तेल महिन्याला जेवढे लागणार तेवढे मोजून मापून असणार याची त्यांना खात्री होती. आणखी वेळ मोडायला सवडही नव्हती. शेवटी त्यांनी हिय्या केला. अगं मी काय म्हणत होतो पहा, गोड तेल संपत आले असेल ना? आहे थोडंसं. का? आणि डाळीचं पीठ?
पण मी म्हणते आठवेळांची खेड का नाही चालायची? त्याला काय हरकत आहे? पण पाहिजे काहीतरी पानगिशी, नाही का? तुला कसं वाटतं? मला काय वाटायचं, बरं वाटतं की. पण आपली ताकद पाहून उड्या माराव्या एवढंच माझं म्हणणं. नि लसणाच्या चटणीची जरूर नाही ना? त्यांच्या त्या प्रश्नाचे आईंना हसू लोटले. हसत हसत त्या बोलल्या, जरुरी का नाही? तेच म्हणत होतो मी. मग दे पैसे, आणून टाकतो. शुभस्य शीघ्रम. शुभस्य काय, पैसे नाहीत माझ्याजवळ. मोजून आठ आणे आहेत नि सारा महिना जायचा आहे अजून. घे त्यातले सध्या, कमी पडले घरात तर काढू तुझ्या बँकेतून. तर तर त्या पेटीला हात नाही लावायचा हां. ते पैसे भैरोबाची पालखी, गणेशोत्सव आणि देवीचा हळद कुंकू यांच्याशिवाय वापरायचे नाहीत कशाला. मग राहू दे चटणीचं. पण शेवटी आईंनी चटणी करून दिली. एवढी मुले उड्या मारत जाणार, त्यांनाही आनंद नव्हता का होत? पण परिस्थितीमुळे त्यांना बोलायची इच्छा नसलेल्या गोष्टीसुद्धा बोलाव्या लागत. मास्तरांच्या आयुष्यातील ही पहिली वहिली सहल झकास झाली. दिवसभर मुले सुपारी बागेत हुंदडत होती. दुपारी तीन वाजता हर्णे बंदरात मुंबईची बोट येऊन उभी राहिली. डौलदार वळण घेऊन बंदरात प्रवेश करणारी बोट हे दुर्गेश्वराचे मनोहर दृश्य असते. बोट आली बोट आली करत सारी मुले नाचू लागली. उन्हे कमी झाल्यावर सुपारी बागेच्या पाटाचा उगम बघायला मुले वर गेली. तिथे आल्यावर मग मास्तरांनी नदीचा उगम कसा होतो ते मुलांना दाखवले. ते अद्भुत दृश्य मुले गुंग होऊन पाहत होती. त्या उंच ठिकाणावरून तो भाग अगदी स्पष्ट दिसत होता. नदीच्या मुखाच्या निर्जीव व्याख्या मुलांना इतके दिवस पाठ केल्या. प्रत्यक्ष मुख कसे असते ते त्यांनी आज पाहिले. डफळ्या ओरडला, हात त्याच्या, हेच का मुख? मी म्हणालो मुख म्हणजे असतं तरी काय? पावसाळ्यात दुथडी वाहणारी भातखंडी नदी म्हणतात ती हीच तर. सुपारी बागेवरून मुरुडची खाडी स्पष्ट दिसते. सुदैवाने आज भरती होती. भरतीच्या पाण्याने खाडी तट्ट फुगलेली होती. सालदुऱ्याच्या रस्त्यापर्यंत तिचे पाणी आले होते. भातखंडीला मुरुडशी आल्याबरोबरच खाडी का म्हणतात, खाडी होरते म्हणजे काय होते, खाडीच्या बाजूला खाजण का उत्पन्न होते, भरती येते म्हणजे होते तरी काय, ठराविक वेळेला भरती ओटी का होतात? परश्या, डफळ्या, पकळ्या वर्गातल्या या मूर्ख दुर्बळ मुलांना आज वाचा फुटली. भराभर मास्तरांना ते विचारत सुटले. मास्तर बोलत होते. मग मास्तरांनी हर्णे बंदरात घुसलेला समुद्राचा भाग मुलांना दाखवला. सामुद्रधुनी अशीच असते तर. साऱ्या निर्जीव व्याख्यांनी आज सजीव रूप धारण केले होते. मास्तर एकीकडे बोलत होते, मुले मुग्ध होऊन ऐकत होती. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला धडा सुपारी बाग? कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. धन्यवाद मित्रांनो.